अमरावती शहरातील पंचवटी चौकात शुक्रवारी काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. एका बाजूला काँग्रेसनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि अन्य मागण्यांसाठी मोर्चा काढला होता, तर दुसऱ्या बाजूला भाजपच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आगमनानिमित्त भाजपकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येत होता. त्यामुळे इथं काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती.
काँग्रेसकडून तहसील कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चासाठी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते पंचवटी चौकात जमले होते. या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्या, कर्जमाफी, वीज बिल माफी, विमा दावे, पीक नुकसानीबाबत ठोस निर्णय घेण्याची मागणी करण्यात येत होती. त्याचवेळी भाजपकडून अमरावतीत पक्ष संघटन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रवींद्र चव्हाण हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांच्या स्वागतासाठी बँड बाजा, ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठा जल्लोष करण्यात येत होता. या दोन्ही राजकीय घडामोडी जवळपासच्या ठिकाणी एकाच वेळी होत असल्यानं पंचवटी चौकात मोठा तणाव निर्माण झाला. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते काही मीटर अंतरावरच आमने सामने आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली. या पार्श्वभूमीवर परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र काही वेळातच काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. काही ठिकाणी जोरदार वाद आणि ढकलाढकलीचे प्रकार सुद्धा घडले. सुरक्षा व्यवस्थेसाठी अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतः स्थितीवर लक्ष ठेवून होते. काही वेळानं काँग्रेसचा मोर्चा हा तहसील कार्यालयावर धडकला आणि तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं.